भाई, आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. प्रशासनाने अजूनही आपल्या मागण्यांकडे लक्ष दिलेलं नाही. प्रशासनातर्फे कोणीही चर्चा करायला आलं नाही, सकारात्मक चर्चा झालेली नाही. काय वाटतं?
आज उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि या जात वैधता समितीच्या बाहेर आम्ही गेल्या सहा दिवसापासून बसलेलो आहे. या ऑफिस ऑफिसची आमचं मागणी आहे, पण या ऑफिसमधून सुद्धा आमची कोणी चौकशी केली नाही. प्लस इथले जे कलेक्टर आहेत, एस पी आहेत, त्यांनी आमची कोणी चौकशी केलेली नाही आहे. आमची छोटीशी मागणी आहे की जात वैधता प्रमाणपत्र जो महाराष्ट्र शासनाने तुम्हाला आदेश दिलाय की तात्काळ रद्द करा, तो रद्द करण्याची मागणी आहे. आम्ही मॅम म्हणले आम्हाला गुरुवारी करते, शुक्रवारी करते, शनिवारी करते. आज सोमवार उगवला आहे आणि सोमवारी दुपारपर्यंत आमचे पाहताय वेगवेगळ्या भागातून इथं समाज बांधव आले आहेत, त्यांची ते आता त्यांची सहनशीलता संपलेली आहे. परंतु आम्ही काही करू शकत नाही, कारण की आम्ही संविधानिक मार्गाने हे सगळं करू इच्छितो, परंतु प्रशासनही लक्ष देत नाही. मॅमने तर आम्हाला फॉर ग्रांटेडच घेतलेलं आहे, त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही असं वाटतंय आणि त्या आम्हाला इग्नोर करतायत पूर्णपणे.
संपूर्ण महाराष्ट्रात उपोषण चालू होते. पंढरपूर असेल का नेवासा असेल, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं झाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आंदोलनं झाली. तुम्ही उपोषणाला आहात, असं वाटतंय का सरकार नुसतं तोंडाला पानं पुसतंय, हलक्यात घेतंय?
शंभर टक्के सरकार तोंडाला पानं पुसतंय आणि हलक्यात घेतंय. माझंच बघा, मी लोणंदमध्ये उपोषण केलं, म्हसवडला केलं, पंढरपूरच्या उपोषणात मी स्वतः आम्ही दोघं तिथं होतो आणि तिथनं उपोषण स्थगित करून आम्ही इथे येऊन बसलोय. परंतु कुठेही काय होत नाही, नुसती आश्वासनं दिली जातात, वेळ काढूपणा केला जातोय, गाजर दिलं जातंय आणि आम्ही ते घेतोय आणि गप्प बसतोय. परंतु यावेळेस आम्ही ज्या उद्देशाने इथं आलोय की धनगड जात वैधता प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे, ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मेलो तरी व्यात तर इथनं उठणार नाही.